नमस्कार, लोक संवाद NEWS चॅनलमध्ये मी राहुल वेल्लाळे आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आतला संवाद पहा लोकसंवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आज जो आपण विषय घेतलेला आहे तो विषय आहे लातूरच्या राजकारणाचं समीकरण, अर्थात लातूरचा विजय कोणाचा होणार. एकंदर काही दिवसांपूर्वी लातूरच्या राजकारणामध्ये काही जी उलथापालथ काही दिवसांपूर्वी झाली आणि त्यातून लातूरचं राजकारणाचं समीकरण हे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे बदलणार आहे ते कशा पद्धतीने बदलणार आहे, कोणाचा कसा प्रभाव झाला, अभाव झाला आणि जी राजकीय स्थित्यंतर लातूर जिल्ह्यामध्ये कशी बदलली चव्हाणांच्या त्या वक्तव्यातून, हे पाहणं खऱ्या अर्थानं औत्सुक्याचं ठरणार आहे. एकंदर राज लातूरचं जे राजकारण आहे हे राजकारण विविध अंगाने विविध रूपाने सतत वेगळं दिसतंय इतर जिल्ह्याच्या तुलनेत. आपण अगोदरही अनेक विषयाच्या अनुषंगाने लातूरच्या राजकारणाचा अग्रगण्य उल्लेख केलेला आहे. त्याचं कारण म्हणजे हे लातूरचं राजकारण सुसंस्कृत विचारांचं तर आहेच, पण लातूरमधला मतदार हा इतका सजग आहे की तो आपली भूमिका हे मतदार पेटीतून दाखवून देतो, हे वेळोवेळी दिसून आलेलं आहे. म्हणून आणि येथील जे राजकीय नेते लातूर जिल्ह्यामधले आहेत हे सर्व नेते मतदाराला जाणून आहेत की आपण आपली भूमिका राजकीय वटवत असताना एखाद्यावर टीका करायची असेल किंवा एखाद्यावर काय अंकुश ठेवायचा असेल तर त्याच्या सुद्धा मर्यादा येथील लातूर जिल्ह्यातील राज्यकर्ते लक्षात घेतात. याची परिचिती म्हणून थोडासा आपल्याला पाठीमागचा काळ पाहावा लागेल. एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवची साधारणतः निवडणूक असेल. माननीय विलासराव देशमुख यांच्या तोंडातून एक शब्द गेला होता, मामूली. आणि या मामूली शब्दातून विलासराव देशमुख यांचा जो पराभव झाला त्या पराभवातून विलासराव देशमुख यांनी तर बोध घेतलाच, पण इतर राजकीय मंडळींनी सुद्धा लातूर येथील मतदार किती सजग आणि सक्ष सजग आहे, कार्यक्षम आहे, आपली भूमिका वटवण्यामध्ये, मतदान करण्यामध्ये किती भावनिक आहे, हा मुद्दा राजकीय मंडळींनी लक्षात घेऊन तेथून पुढचं जे राजकारण आहे ते खेळीमेळीचं, सहिष्णुतेचं, चांगल्या विचारांचं, चांगल्या विकासाचं पुढे लातूर जिल्ह्याचं आलं.
जे चव्हाणांनी दोन दिवसांपूर्वी जे काही वक्तव्य केलं आणि लातूर जिल्ह्यामध्ये एक सुनामी विरोधामध्ये आली, सोशल मीडियाच्या माध्यमातून असो, डिजिटल मीडियाच्या माध्यमातून असो, ती येणं साहजिक आहे. कारण लातूर जिल्ह्यामध्ये अस्मितेचा जेव्हा प्रश्न उभा राहतो तेव्हा सर्व मंडळी एकत्रित होतात. अस्मिता लातूर जिल्ह्याची काय आहे, तर अस्मिता सुसंस्कृत राजकारणाची आहे. अर्थात माननीय शिवराज पाटील निलंगेकर असतील, शिवाजीराव पाटील निलंगेकर असतील, शिवराज पाटील चाकूरकर असतील, विलासराव देशमुख असतील, ही लातूर जिल्ह्याची खऱ्या अर्थानं अस्मिता झालेली आहे, ती अस्मिता आहे. त्याचं कारण म्हणजे ह्या मंडळींनी सुसंस्कृत राजकारण या लातूर जिल्ह्यामध्ये खेळ, खेळमिळीचं राजकारण खेळ, विकासाचं राजकारण खेळलं. आपण वेळोवेळी तो मुद्दा सांगितलोच आहोत. पण या अशा दोन हजार सव्वीस या टप्प्यावर महानगरपालिकेच्या आपणाला असा एखादा एक व्यक्ती येतो आणि माननीय विलासराव देशमुख यांची यांचं नाव पुसून टाकण्याचं जे काम त्याने आपल्याला करायचे असं उद्देशून बोलतो, हे लातूर जिल्ह्याला हे पटणारं नाही. कारण लातूर जिल्हा हे आदर्शवादी स्वरूपाचा विचारसरणीचा असल्यामुळे हे लातूर जिल्ह्यामधील कोणत्याही व्यक्तीला हे अजिबात पटणार नाही, तो व्यक्ती खपून लातूर जिल्ह्यातला घेणार नाही. म्हणून सोशल मीडियाच्या माध्यमातून जो चव्हाणांना पूर्ण त्यांच्या वक्तव्यावर आक्षेप घेण्यात आला, तीव्र आंदोलनं झाली, चव्हाणांच्या प्रतिमेचं दहन करण्यात आलं लातूर जिल्ह्यामध्ये, एवढं मोठं स्वरूप त्या एका शब्दातून, एका वक्तव्यातून लातूर जिल्ह्याने रोष व्यक्त केला चव्हाणांच्या वक्तव्यावर. आणि ही जी सारी परिस्थिती लातूर जिल्ह्यामध्ये का झाली, तर लातूर जिल्ह्याचं सुसंस्कृत राजकारण, विचारांचं राजकारण हे इथली जनता घ्या पाहते. आणि मागलचा जो इतिहास काढला तर हेच राजकारण लातूर आदर्श स्वरूप राजकारणाचं सुद्धा लातूर जिल्ह्यामध्ये इतर जिल्ह्यांच्या तुलनेत पाहायला मिळतं. म्हणून हा हा तीव्र संताप त्या वक्तव्याचा चव्हाणांच्या झाला. आज जी परिस्थिती ओढवलेली आहे, आता महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कुणाचा विजय कोणाचा पराजय होईल हा सुद्धा एक महत्वाचा टप्पा या वळणावर येऊन ठेपलेला आहे. आणि म्हणून आज जे लक्षात येते काय चित्र असेल महानगरपालिकेचं, तर जे चव्हाणांचं वक्तव्य आलं आणि त्या चव्हाणांच्या वक्तव्यातून भारतीय जनता पार्टी किती रसातळाला जाणार आहे हा सुद्धा एक महत्वाचा बिंदू आज तयार झालेला आहे. आणि त्याचाच फायदा अमित देशमुख अर्थात लातूर जिल्हा येथील काँग्रेसला किती होणार आहे. स्वतंत्रपणे अजितदादांची राष्ट्रवादी लढत आहे आणि एका बाजूला सगळं चित्र बदलत आहे. एकंदर ही त्रिसूत्री लढत कोणाचा विजय होईल? काँग्रेसचा विजय होईल का अजितदादांचा विजय होईल का भारतीय जनता पार्टीचा विजय होईल? असं हे एकंदर चित्र आज लातूरमध्ये प्रचारांच्या तोफा अतिशय वेगवान पद्धतीने धडकत आहेत, आरोप प्रत्यारोप होत आहेत. विकासाचे जाहीरनामे, विकासाचा जाहीरनामा प्रस्ताव अनेक काँग्रेसच्या माध्यमातून प्रकाशित होतोय, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रकाशित होतोय, अजितदादांच्या माध्यमातून, अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या माध्यमातून प्रकाशित होतोय. आता एकंदर सगळं चित्र आज लातूरचं तयार झालेलं आहे. प्रचाराला वेग आलेला आहे लातूरमध्ये. आता नेमकं काय होतंय याची उत्सुकता इतर लातूर जिल्ह्यातील बाहेर उदगीर असेल, अहमदपूर असेल, निलंगा असेल, औसा असेल, ही उत्सुकता इतर तालुक्याला लागलेली आहे. आता महानगरपालिकेवर झेंडा कुणाचा राहील हा ही उत्सुकता आज लागलेली आहे. प्रचाराच्या तोफा तुफान सुरू आहेत. एकंदर प्रचाराचं चित्र आज वेगवान चालू आहे. पण यातून विजय कोणाचा होईल? तर रवींद्र चव्हाणांचं जे वक्तव्य आलं, हे वक्तव्य काँग्रेसला किती फायद्याचं ठरेल हा येणारा काळ नक्कीच सांगणार आहे. त्याचं कारण म्हणजे काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी जी एकंदर लढत समान चालू होती आणि चव्हाणांचं ते वक्तव्य आलं आणि त्यातूनच एक दुफळी त्या दोन समीकरणात तयार झाली आणि काँग्रेसचं पारडं भावनिकदृष्ट्या कशा पद्धतीनं जड झालं हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी नमूद होतो. आता गेल्या दोन दिवसांमध्ये हे सर्व चित्र पालटलं आणि जाहीरनामे अनेक प्रकाशित झाले. जाहीरनाम्यामध्ये अनेक मुद्दे मांडले, पण मला एक आवर्जून या ठिकाणी नमूद असा एक मुद्दा या ठिकाणी उपस्थित करावा वाटतो, तो म्हणजे लातूरच्या पाण्याचा प्रश्न, की जेणेकरून कायमस्वरूपी लातूरला पाण्याची योजना येणं, त्याची अंमलबजावणी करणं हे क्रमप्राप्त ठरतं. रेल्वेने पाणी लातूरला आणावं लागलं दोन हजार सोळा सतराच्या दरम्यान, आणि तशी परिस्थिती आज उद्भवणे असं काहीतरी ठोस पावलं उचलणं आज लातूरसाठी, लातूर शहरासाठी उपयुक्त खरा मुद्दा तो आहे. आणि एकंदर जी लातूरची बदनामी झाली त्या काळामध्ये दुष्काळी भाग म्हणून, ही आपल्याला पुसून टाकण्याचं एक मोठं आव्हान आज राज्यकर्त्यांपुढे उभं टाकलेलं आहे. नेमके काय काय बदल करा. आता लातूरची स्वच्छतेचा सुद्धा विषय अनेक मंडळींनी उपस्थित केला. लातूरमध्ये स्वच्छता नाही, याविषयी काय ध्येय धोरणे आखता येतील. आणि एक लातूर ही शैक्षणिक दृष्ट्या एक प्रगत असलेला शहर आहे. शिक्षणाचा एक नवा पॅटर्न लातूर जिल्ह्यामध्ये वेळोवेळी दिसून आलेला आहे आणि शिक्षणाची पंढरी म्हणून लातूर जिल्ह्याला ओळखलं जातं. हे सर्व चित्र आहे आणि त्या शहरामध्येच स्वच्छतेचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न, इतर सुखसुविधेचे प्रश्न जर भेडसावत असतील तर लातूरमध्ये शिक्षणाच्या पंढरीचं अधोपतन होईल ही भीती आज लक्षात येत आहे. एकंदर ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आता तोफा धडाडणार आहेत. अवघ्या काही दिवसांमध्ये तोफा शांत होतील, आचारसंहिता लागू होईल आणि पंधरा तारखेचे सोळा तारखेला जो निकाल येणार आहे तो निकाल काय सांगते सांगेल त्या चव्हाणांच्या वक्तव्यानंतर हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. लातूरचा जो एक वर्ग आहे जुना, तो वर्ग काँग्रेसी एकनिष्ठ आहे हे नाकारता येत नाही. त्यामध्ये काँग्रेस, मुस्लिम समाज, थोडाफार लिंगायत समाज, इतर समाज, ही काँग्रेस काँग्रेसचाच गड असलेला लातूर जिल्हा आणि जुनी जी लातूरची मतदाराची फळी आहे ही आजही काँग्रेसनिष्ठ आहे आणि ती ती काय आपली भूमिका वटवणार मतदानातून हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. सर्व ही परिस्थिती आज वेगळ्या अंगाने वेगळ्या रूपाने बदलत आहे. मग काय चित्र राहील काय नाही हा येणारा काळच निश्चित सांगेल. पण चव्हाणांचं जे वक्तव्य, हे वक्तव्य सबंध लातूर जिल्ह्याच्या अस्मितेला ठेस पोहोचणार ठरलं. माननीय विलासराव देशमुख साहेबांनी लातूरमध्ये काय केलं याची जर एक लिस्ट आपण पाहिली तर ती खूप मोठी लिस्ट आहे आणि अशा लोकनेत्याचा लोकनेत्याला अशी वक्तव्य करणं हे कुणालाच पटणार नाही. भारतीय जनता पार्टी मधल्या काही नेत्यांना, लातूर जिल्ह्यामधल्या खास करून त्यांना सुद्धा हे जे वक्तव्य चव्हाणांचं आलं हे सुद्धा पटलेलं नाही. काँग्रेसला तर पटलेलंच नाही, पण भारतीय जनता पार्टीमधल्या जी सुसंस्कृत नेत्यांची भारतीय जनता पार्टीमध्ये लातूर जिल्ह्यामधली जी फळी आहे जे शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी विलासराव देशमुखांचा पराभव केलेली जी मंडळी आहेत, अशी वैचारिक मंडळीची आदान प्रदान झालेली मोठं अं, एक स्वरूप लातूर जिल्ह्याचं राजकीय मंडळींचं आहे आणि अशा मंडळींना सुद्धा हे पटलेलं नाही. विलासराव देशमुख ही माझा यांनी पराभव केला म्हणून शिवाजीराव पाटील कव्हेकरांचा सत्कार करणारे विलासराव देशमुख, म्हणजे विचार बघा, त्या विचारांची किती आत्मीयता बघा त्या काळामध्ये ती विलासराव देशमुख आणि माननीय शिव शिवाजीराव पाटील कव्हेकर साहेब, त्या काळातला तो भाग आज आपण स्मरणात आणूया कसा असेल. म्हणजे हे खेळीमेळीचं राजकारण, विरोधात जरी व्यक्ती असला तरी त्याला सुद्धा सन्मान देणं, त्याला सुद्धा विचार, त्याला सुद्धा आपुलकी दाखवणं हे विलासराव देशमुखांचं राजकारण सर्वांना श्रुत आहे, सर्वांना माहिती आहे. आणि म्हणून हे जे रवींद्र चव्हाण येऊन लातूरमध्ये हे असे वक्तव्य केलं त्याचा तर निषेध आहेच, कोणालाच हे मान्य नाही. पण एका वैभवशाली व्यक्त व्यक्त लोकनेत्याचा तो उजाळा आजही लातूर जिल्ह्यामध्ये दिसतो हे मात्र निश्चित. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काय होईल याकडे आपल्या सर्वांचंच लक्ष वेधलेलं आहे आणि काय कोणाचं हे चित्र बदलेल ह्या वक्तव्यातून येणारा काळ नक्कीच समजेल असं मला वाटतंय. कारण या वक्तव्याचा फटका हा भारतीय जनता पार्टीला पंचवीस तीस टक्के तर दिसणारच आहे, कारण झालेलाच आहे फटका. कारण भावनिक मतदार हा लातूरमधला आहे. आम्हाला आम्ही शिवराज पाटील चाकूरकरांचाही तेवढा सन्मान ठेवतो, विलासराव देशमुख साहेबांचाही तेवढा सन्मान ठेवतो, शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांचा सुद्धा आम्ही तेवढा सन्मान, म्हणजे ही आमची अस्मिताच असलेली मंडळी आहेत आणि आमच्या अस्मितेबद्दल कोणी बोललेलं आम्हाला अजिबात पटत नाही. ही या पाठीमागीलची भूमिका येथील लातूर जिल्ह्यातील सर्व मतदारांची राहिलेली आहे. आणि म्हणून येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लातूरचं किंवा विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टीला फटका किती बसणार आणि काँग्रेसला त्याचा फायदा किती बसणार याचं औचित्य आज खऱ्या अर्थानं आपण पाहूयाच. आपण याच ठिकाणी इथे थांबतोय. पाहत रहा लोक संवाद NEWS. आणि आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी लोक संवाद NEWS चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, जेणेकरून विविध राजकीय अंगाने अंगाचं विश्लेषण आपण करत असतो आणि विविध सामाजिक राजकीय क्षेत्राचं विश्लेषण या चॅनलच्या माध्यमातून आपण मोजमाप घेत असतो विचारांचं. हाच या पाठीमागचा उद्देश. पाहत रहा लोक संवाद NEWS, बातमी तुमच्या अस्मितेची. धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle.